जे होतं ते भल्यासाठीच. अकिबा हा यहुदी धर्मगुरू वाळवंटाच्या पलीकडे दूर प्रदेशात प्रवास करीत होता. एका संध्याकाळी तो एका लहानशा खेड्यात पोचला. रात्र तिथेच घालवण्याचं त्याने ठरवले. परंतु त्याला अतिशय आश्चर्य वाटलं. तिथली लोकं प्रवाशांकडे संशयास्पद नजरेने बघतात. त्यांना कुठेच आश्रय देत नाहीत. अकिबाला कुठे थारा मिळाला नाही. हे लोक अतिथीबाबत इतके का बरं चमत्कारिक वागतात? पण जाऊ दे, देव न्यायी आहे आणि जे घडतं ते भल्यासाठीच, असं म्हणत त्यानं आपली समजूत काढली. कपड्यांव्यतिरिक्त त्याच्याजवळ आणखी फक्त चार वस्तू होत्या: दिवा, पुस्तक आणि दिवस उजाडल्याची जाणीव करून देणारा कोंबडा आणि ज्याच्यावर बसतो ते गाढव. गावात कुठंच उतरायला मिळालं नाही म्हणजे सर्वांनी नकारच दिला. तो पुढे काही अंतरावर गेला आणि तिथे त्यानं झाडाखाली मुक्काम ठोकला. त्याने आपल्याजवळचा दिवा पेटवला आणि पुस्तक उघडलं. थोडंसं वाचन करावं म्हणून त्याने एखादं दुसरं पान वाचलं असेल तोच जोराचा वारा सुटला आणि दिवा विझला. हे काय रे देवा, अकिबा उद्गारला, आणि वाचनाचं सुद्धा सुख मिळणार नाही. पण जाऊ दे, जे घडतं ते चांगल्यासाठीच असतं. नंतर त्यानं त्या गार उघड्या उघड्या जमिनीवर अंग टाकलं. त्याला जराशी झापड आली. तो डोळे मिटून गाढ झोपणार तोच त्याचा कोंबडा इशारा दिल्यासारखा आरवला. त्यानं आपलं पंखही जोरजोराने फडफडवले. अकिबाने पाहिलं की कोंबड्याला कोल्ह्याने पकडले. अरे रे, माझा विश्वासू सोबती गेला आणि तोही इतक्या भीषण अपघातात. अशा तऱ्हेने पण देव न्यायी आहे असे म्हणत जे घडतं ते भल्यासाठीच घडतं मनाला समजवत झोपला. त्याच रात्री एका सिंहाने त्याच्या गाढवावर झडप घातली आणि तो त्याला ओढत घेऊन गेला. अकिबाने परत स्वतःला समजावलं, जे होतं ते चांगल्यासाठीच. रात्रभर त्याला झोप अशी मिळालीच नाही. पुढच्या प्रवासासाठी तो सकाळी निघाला. पुढच्या प्रवासासाठी घोडा मिळाला तर बघावं म्हणून तो गावात इकडं तिकडं फिरला. पण त्याला फारच भयंकर दृश्य दिसलं. सगळे घोडे दरोडेखोरांनी पळवून नेले आहेत. तसंच गावातल्या सर्व रहिवाशांची कत्तल केली आहे. हे सगळं त्याच रात्री घडलं होतं. ह्या लोकांनी मला हकलून दिलं नसतं तर मी ह्यांच्यासोबत मारलो गेलो असतो. वाऱ्याने दिवा घालवला नसता तर दरोडेखोरांनी मला पाहिलं असतं. तसंच कोल्हा आणि सिंहाने माझे प्राणही नेले नसते तर त्यांनी केलेल्या आवाजाने माझी हजेरी त्या डाकूंच्या लक्षात आली असती आणि माझाही जीव गेला त्यांनी घेतला असता. देव न्यायी आहे, जे होतं ते भल्यासाठीच असं म्हणत अकिबाने देवाचे पुन्हा पुन्हा आभार मानले.
मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की गुरु आज्ञेचे पालन करून सेवा करणे गुरुभक्ती. मिळेल तेची सेवन करून सुख मानणे गुरुभक्ती. सुख दुःख हे श्रीहरी इच्छा मानून राहणे गुरुभक्ती. ठेवील त्याचंच सुख मानून प्रेमे राहणे गुरुभक्ती. एक प्रभुविन अन्य कुणाचा धरीना जो विश्वास मनी अवतार अशिया गुरु शिखला कधी कशाचे न नाही कमी.